कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
संत परंपरेमध्ये अनेक संत होऊन गेलेत. प्रत्येक संताने आपल्या मार्गाने लोककल्याणाचं कार्य केलंय. काही संतांनी हरिपाठ, भजन, कीर्तन, प्रवचन सेवा, दानधर्म या मार्गाने, तर काहींनी अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान करून जनकल्याण केलंय. काहींनी स्वतःचं भांडवल, पैसा खर्च करून धर्मशाळा, मठ, शिक्षण संस्था, वसतिगृहे स्थापन केली आणि संतांनी काहीही प्रसिद्ध न करता संन्यास घेत स्वतःच्या व्रतस्थ आणि संयमित जीवनातून लोकांना खरा आध्यात्मिक मार्ग दाखवला. अशा आत्मसाक्षात्कारी सद्गुरू श्री अनंत महाराजांचा जीवनप्रवास अत्यंत अलौकिक, संयमी आणि व्रतस्थ, त्यागमय तसेच इतरांसाठीही प्रेरणादायी होता. त्यांच्या समाधीस्थळी दरवर्षी त्यांचा पुण्यस्मरण उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाचे एक अत्यंत वैशिष्ट्य म्हणजे मिळणारा महाप्रसाद. या महाप्रसादाबद्दल अशी आख्यायिका आहे की महाप्रसादाचे सेवन केलेल्या भक्तांना वर्षभर कोणत्याही गंभीर आजाराची अडचण येत नाही आणि कोणत्याही अडथळ्यांमध्ये सामर्थ्याने सामना करण्याची शक्ती प्राप्त होते. ही महाप्रसादाची ख्याती संपूर्ण kokan आणि परिसरात भाविकांच्या तोंडी आहे. यामुळेच दरवर्षी हजारो भाविक श्रद्धेने या उत्सवात सहभागी होतात. यावर्षी सद्गुरू अनंत महाराज यांचा पुण्यस्मरण उत्सव गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील श्री क्षेत्र नाते येथे भक्तिभावाने साजरा करण्यात येणार आहे.